You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. ahmednagar शहरातील मंगलगेट या ठिकाणी शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गटातच राडा. महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख सचिन जाधव आणि महायुतीचेच अजित पवार गटाचे सागर मुर्तडकर या दोघांमध्ये वाद झाले आणि यातून ही घटना घडली अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली असून वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलंय. तर सागर मुर्तडकर यांच्या देखील ऑफिसची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली असल्याची माहिती समोर येते. तर या घटनेमध्ये सचिन जाधव यांना मारहाण करण्यात आली असून त्यांना एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान सचिन जाधव आणि सागर मुर्तडकर यांच्यामध्ये जुन्या वादातून ही घटना घडली. ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशी घटना घडल्याने परिसरात आणि शहरात गोंधळ निर्माण झालाय. तर घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले आहेत. Bureau report, ATV news, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.